नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग निश्चितीसाठी निकषात बदल केल्यानं दिव्यांगांची संख्या वाढणार, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची माहिती. तर पॅरालिम्पिक स्पर्धेत पदक मिळवलेल्या जिल्ह्यातील खेळाडूंना केंद्र शासनानं मदत करावी, खासदार dhananjay mahadik यांची अपेक्षा. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधात ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं Kolhapur आत जोरदार निदर्शनं. हॉटेल चालकांनी सामन्याचं स्क्रीनवर प्रदर्शन करू नये अशी मागणी. Kolhapur बाजार समितीच्या आवारात शेतमाल विक्रीसाठी घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांना मोफत जेवण आणि निवास व्यवस्था उपलब्ध करणार, सभापती सूर्यकांत पाटील यांची वार्षिक सभेत घोषणा. सातारा इथं होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड. आणि करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाची तयारी वेगानं सुरू. यावर्षीपासून उत्सव काळातील गर्दीचं नियोजन आणि नियंत्रण ए आयच्या माध्यमातून होणार. गुन्हेगार समाजकंटकांवर राहणार वॉच.